ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपला चिंतनाचा विषय आहे, हीच ती शुभ घडी आहे. हीच ती शुभ घडी आहे. आता कोणती शुभ घडी आहे हे स्वामीजींनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. स्वामीजी म्हणतात, जे सुकुमार आहे, शक्तिसंपन्न, आरोग्यसंपन्न आणि कुशाग्र बुद्धीचे आहे, तेच परमेश्वराजवळ पोहोचू शकते असे वेदवचन आहे. म्हणून उठा, स्वतःचे भवितव्य ठरविण्याचा क्षण हाच आहे. जोपर्यंत तुम्हामध्ये तारुण्याची तडप आहे, जोवर तुम्ही थकलेले, भागलेले, फिकटलेले, गळालेले असे झालेले नाहीत, उलट तारुण्याच्या उत्साहाने आणि टवटवीने मुसमुसलेले आहात, तोपर्यंतच निश्चय करा. उठा, काम करा. नुकतेच उमललेले, न हाताळलेले, वास न घेतलेले पुष्पच ईश्वराच्या चरणी अर्पण करावयाचे असते. हीच ती शुभघडी आहे. हीच ती शुभघडी आहे. बघा, म्हणजे किती पॉवरफुल संदेश स्वामीजींनी दिलेला आहे. हीच ती शुभघडी आहे. कोणती शुभघडी आहे? वेदवचन, वेदवाक्य काय म्हणतात की तुम्हाला जर भगवंतापर्यंत पोहोचायचं असेल त्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची आवश्यकता आहे. आणि इथे वेदवचन काय आहे? वेदवचन आहे आशिष्ठो दृढिष्ठो बलिष्ठः. तैत्तिरीय उपनिषदामध्ये म्हटलेलं आहे की भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी कशी तयारी पाहिजे? आशिष्ठो दृढिष्ठो बलिष्ठः. म्हणजे आपल्याला पहिले आपलं साधन, हे जे शरीर आहे, याला योग्य प्रकारे घडवावं लागेल.
शरीर कमकुवत असेल तर आपण ते ध्येय गाठू शकणार नाही. नायमात्मा बलहीनेन लभ्य, जे बलहीन आहे अशांद्वारे ते आत्मज्ञान प्राप्त केल्या जाऊ शकत नाही. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे शरीर माध्यम खलुधर्म साधनम, धर्माची साधना करण्यासाठी शरीर हेच एकमात्र साधन आपल्याकडे आहे. तेव्हा हे शरीर कसं पाहिजे हे स्वामीजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. बरेचदा जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपल्याला कल्पना येत नाही, तेव्हा आपल्यामध्ये तेवढी परिपक्वता नसते आणि त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टींची जाणीव पण नसते. पण जेव्हा ह्या गोष्टींची जाणीव होते की अरे किती जीवनामध्ये महान आदर्श होता, तो आदर्श आपण कसा हातून गमावला, हे नंतर जेव्हा कळतं तेव्हा शरीर आणि मन साथ देत नाही, तेव्हा फक्त पश्चाताप करावा लागतो. म्हणून स्वामीजी काय म्हणतात, जे सुकुमार आहेत, जे कुमार आहेत, ब्रह्मचारी आहेत, शक्तिसंपन्न, आरोग्यसंपन्न आणि कुशाग्र बुद्धीचे, ह्या तीन गोष्टी स्वामीजींनी सांगितलेल्या आहे की शक्ती संपन्न पाहिजे म्हणजे आपलं शरीर, आपलं मन आणि आपली नर्व्हस सिस्टम, आपली मज्जातंतू, ह्या तीनही गोष्टी शक्तिशाली पाहिजे. कारण शरीरावर प्रचंड ताण येतो. आपल्याला वाटतं की ब्रह्मज्ञान अगदी सोपं आहे. इवन स्वामी विवेकानंद सगळे गुण त्यांच्यामध्ये होते, पण जेव्हा भगवान श्री रामकृष्णांनी त्यांना स्पर्श केला तेव्हा ते म्हणाले की तुम्ही हे काय करतात, मी मरत आहे, माझ्या घरी आई आहे, माझ्या घरी भाऊ आहे, बहिणी आहे, त्यांचं काय होईल. म्हणजे नरेंद्रसारखा अधिकारीसुद्धा ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी त्यावेळेस योग्य नव्हता. कारण ब्रह्मज्ञान प्राप्त होणं म्हणजे जणू काही शरीराचा मृत्यू आणि प्रत्येकाला मरणाची भीती वाटते. तो अनुभव सहन करण्याचं सामर्थ्य आपल्या शरीरामध्ये असलं पाहिजे. स्वामी ब्रह्मानंदजी दक्षिणेश्वरच्या मंदिरात बसले आहे. ते ठाकूरांना म्हणायचे की मला अनुभूती द्या, मला अनुभूती द्या. एक दिवस ठाकूर म्हणाले की ठीक आहे, जा आणि बस मंदिरामध्ये. आता राजा महाराज ब्रह्मानंदजी मंदिरात बसलेले आहे, समोर भवतारिणी आहे आणि त्यांनी बघितलं की एक प्रकाशाचा झोत त्यांच्याकडे येत आहे आणि जणू काही ते त्यामध्ये बुडून जात आहे. जेव्हा त्यांना वाटलं की आपण यामध्ये बुडणार आहोत, त्यांना भीती वाटली. त्यांना वाटलं की मग आपलं काय होईल, आपलं अस्तित्वच राहणार नाही.
ते तिथून आसन सोडून दिलं, ध्यान सोडून दिलं आणि पळत आले. ठाकूर म्हणाले, अरे काय झालं, तुला अनुभूती पाहिजे होती. नाही म्हणे, ते प्रकाशाचा झोत बघितला माझ्याकडे येत आहे, मी त्यामध्ये बुडणार आहे, भीती वाटली. अरे मग तू एवढा आग्रह कशाला करतो, मग तू मला मागतो कशाला? म्हणजे इवन राखाल महाराजसुद्धा घाबरले. स्वामी शारदानंदजींना ठाकूरांनी विचारले की तुला काय पाहिजे? तेव्हा शारदानंदजी म्हणाले की मला सगळ्यांच्या हृदयामध्ये भगवंत बघायचा आहे, सर्वानुभूती परमेश्वर, म्हणजे मला ब्रह्मज्ञान पाहिजे. तेव्हा ठाकूर त्यांना म्हणाले, अरे ती तर म्हणे शेवटली गोष्ट आहे, तुला काही दर्शन वगैरे पाहिजे का सांग, तू जे मागतोय ती शेवटली गोष्ट आहे, ते दर्शन काही एवढं सोपं नाही आहे, ब्रह्मज्ञान काही एवढं सोपं नाही आहे, पण तुला शेवटी होईलच. म्हणजे बघा, शारदानंदजींना पण एकदम ठाकूरांनी ब्रह्मज्ञान दिलं नाही, पण स्वामी अभेदानंदजी त्यांना पण ठाकूरांनी ब्रह्मज्ञान दिलं नाही, नरेंद्राला दिलं. नरेंद्राने एक दिवस अभेदानंदजींना सांगितलं, कालीला, कालीकृष्णाला, आणि तू माझा अंगठा धरून ठेव, आणि स्वामीजी ध्यानस्थ झाले. आता ती थोडीशी अनुभूती अभेदानंदजीमध्ये गेली आणि ठाकूरांनी नरेंद्राला खूप झापलं, अरे तू हे काय केलं, त्याची अजूनही तयारी झालेली नाही, तो आपला एका मार्गानं पुढे जात होता, भक्ती मार्गानं पुढे जात होता, तू त्याचा भाव सगळा नष्ट करून टाकला. म्हणजे स्वामी अभेदानंदजीसुद्धा ब्रह्मज्ञानासाठी अधिकारी नव्हते. म्हणजे आपल्याला वाटतं की ब्रह्मज्ञान फार सोपं आहे, हे आध्यात्मिक दर्शन होणं, अनुभूती येणं ह्या गोष्टी सोप्या आहे, कारण याला भाव समाधी म्हटलं आहे. आता भावसमाधी कुणालाही प्राप्त होऊ शकते. आता ठाकूरांचे बरेचसे भक्त, रामचंद्र दत्त होते, मथुरबाबू होते, यांना दर्शनं झाली, पण ही देवदेवींचे दर्शन होणं आणि ब्रह्मज्ञान होणं काही एक नाही आहे. हे देवदेवीचे दर्शनं सहज होऊ शकतात, पण ते खरं सत्य नाही आहे. सत्य तर नामरूपाच्या पलीकडे आहे. म्हणजे तिथे दोन राहतच नाही, तुमचं अस्तित्वच मिटून जाते, तुम्हीच राहत नाही, तुम्ही बघणार काय, तुम्हाला दर्शन होणार कशाचं? तुम्हीच स्वतःला सगळ्यांमध्ये बघता, तुमचं अस्तित्व नष्ट होते. पण ही अनुभूती प्राप्त करून घेणं तेवढं सोपं नाही आहे. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे आपलं शरीर, आपलं मन आणि आपली मज्जातंतू आणि आपली बुद्धी कुशाग्र पाहिजे, सुदृढ पाहिजे, शक्तिशाली पाहिजे, तेव्हा कुठे आपण त्या ब्रह्मज्ञानाचं स्वप्न बघू शकतो. उठलं सुटलं कोणी म्हणाले की मला ब्रह्मज्ञान पाहिजे, मला ब्रह्मज्ञान झालं, असं ब्रह्मज्ञान होत नाही, तेवढं सोपं नाही.
जे स्वतःचा मृत्यूच आहे. ठाकूर म्हणाले ब्रह्मज्ञान झाल्यानंतर 21 दिवसामध्ये शरीर गळून पडतं, म्हणजे त्या व्यक्तीचा मृत्यू होतो, ती समाधीमध्ये गेल्यानंतर परत येऊ शकत नाही. फक्त जे एक्स्ट्राऑर्डिनरी आहे, जे ईश्वरकोटी आहे, ते समाधीमधून परत येऊ शकतात. म्हणजे बघा, ब्रह्मज्ञानासाठी किती तयारी पाहिजे. आणि ही तयारी न करता आपल्याला वाटते की आपल्याला ब्रह्मज्ञान झालं पाहिजे. एवढं सोपं आहे का? तो जो आवेग आहे, कारण ब्रह्म म्हणजे किती सर्वव्यापी, ती एवढी प्रचंड आध्यात्मिक शक्ती, ती शक्ती जेव्हा तुमच्या या देहामध्ये प्रगट होणार तेव्हा या देहामध्ये तेवढं सामर्थ्य पाहिजे. सुरुवातीला भगवान श्री रामकृष्णांच्या अंगाचा दाह व्हायचा, त्यांना पण ते कठीण झालं होतं, त्यांना नदीत जाऊन बसावं लागायचं, एवढं शरीर त्यांचं तापून जायचं, गरम व्हायचं. म्हणजे ब्रह्मज्ञानाची अवस्था अतिशय उच्च अवस्था आहे आणि त्यासाठी तेवढी तयारी पण पाहिजे. म्हणून ठाकूर म्हणायचे की मी या मुलांवर का प्रेम करतो, कारण त्यांचं मन अजूनही कलुषित झालेलं नाही, ते ताजेतवाने आहे. या वेळेत जर मी त्यांना हे देऊ शकलो तर ते त्याची धारणा करू शकतील. यांचं मडकं एकदम नवीन कोरं मडकं आहे. म्हणून ठाकूर तरुणांवर प्रेम करायचे, त्यांना आकर्षित करायचे आणि त्यांना ह्या ज्ञानाचा उपदेश करायचे आणि भक्तांना वगैरे ते अनुभूती द्यायचे. रामचंद्र दत्तांना कृष्णाचं दर्शन करून दिलं, मथुरबाबूंना शिव आणि कालीचं दर्शन करून दिलं. हे सोपं आहे. हे दर्शन होणं, भावसमाधी होणं, ह्या गोष्टी थोडासा अभ्यास केला तर होऊ शकतात. पण ब्रह्मज्ञानाचं स्वप्न बघणं म्हणजे तेवढं सोपं नाही. त्यासाठी तेवढं मोजावं पण लागते. पूर्ण दाम मोजल्याशिवाय तुम्हाला मिळणार कसं? 100 रुपयाची वस्तू तुम्ही 10 रुपयामध्ये घेणार कशी? 100 रुपये जमवावे लागतील. आणि म्हणून स्वामीजी म्हणतात की हीच वेळ आहे की जेव्हा तुम्ही तरुण आहात, तुम्ही काहीतरी करू शकता, तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे, तुमचं शरीर सुदृढ आहे, मन सुदृढ आहे, मज्जातंतू सुदृढ आहे, ब्रह्मचर्याचं पालन केलेलं आहे. हीच योग्य वेळ आहे की ब्रह्मज्ञानासाठी प्रयत्न करणं. कारण ते ज्ञान प्राप्त झालं की तुम्ही सगळा काही आनंद प्राप्त केला. ह्या जगामधल्या आनंदापेक्षा हजारो पटीनं कल्पनाही करू शकत नाही. भगवान बुद्धांनी एवढी तपस्या केली आणि त्यांच्यासमोर तो मार आला. मार म्हणजे काय? मार म्हणजे काही भूत नाही, मार म्हणजे त्यांच्या मनातले सगळे कुसंस्कार वर आले.
पण ते विचलित झाले नाही. त्यांना खूप त्रास झाला, खूप वेदना झाल्या, पण सगळं त्यांनी सहन केलं. तेव्हा कुठे त्यांना निर्वाण अवस्था प्राप्त झाली आणि त्यानंतर 7 दिवसपर्यंत त्यांचा आनंद गगनात मावेना. 7 दिवस नुसते एरझारा करत होते. तो आनंद इतका काही होता की ते आपल्या वाणीद्वारे काही सांगूच शकत नव्हते. एकदम शांत होऊन गेले. असा तो आनंद आहे. त्यांना काहीही प्राप्त करण्याची गरज राहिली नाही. ते म्हणाले की आता कशाला आपण सगळी खटाटोप करायची, आपल्याला एवढं मिळालेलं आहे, आपण मुक्त झालेलो आहे. तेव्हा सगळे देव देवता ब्रह्माजी सगळे आले. म्हणजे तुम्हाला हे जे ज्ञान मिळालं हे आता तुम्ही जगाला वाटलं पाहिजे. तुम्ही स्वतःपुरतं मर्यादित ठेवू नका, तुम्ही आता जगामध्ये प्रचार आणि प्रसार करा. मग तिथून बुद्ध निघाले आणि त्यांनी प्रचार कार्य सुरू केलं. म्हणजे बघा, अशी तयारी पाहिजे. म्हणून स्वामीजी म्हणतात, जे सुकुमार आहे, शक्तिसंपन्न, आरोग्यसंपन्न आणि कुशाग्र बुद्धीचे आहे तेच परमेश्वराजवळ पोहोचू शकते, असे वेदवचन आहे. म्हणून उठा, स्वतःचे भवितव्य ठरविण्याचा क्षण हाच आहे. जोपर्यंत तुम्हामध्ये तारुण्याची तडप आहे, जोवर तुम्ही थकलेले, भागलेले, फिकटलेले, गळालेले असे नाहीत, उलट तारुण्याच्या उत्साहाने आणि टवटवीने मुसमुसलेले आहात, तोपर्यंतच निश्चय करा. म्हणजे स्वामीजी म्हणतात की एकदा तुम्ही संसारात पडले की तुमची अवस्था काय होते आपण बघतो ना. संसारामध्ये प्रवेश केल्यानंतर आपली सगळी एनर्जी खर्च होते, आपल्या मनाची एनर्जी सगळी खर्च होते. ह्या संसाराचा विचार करता करता सगळी मनाची शक्ती निघून जाते. इंद्रियाचे भोग घेतल्यामुळे शरीर आणि मन आणि मज्जातंतू दुर्बल होतात, ब्रह्मचर्याचं आचरण होऊ शकत नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात की जोपर्यंत तारुण्याची तडप आहे, जोवर तुम्ही थकलेले, भागलेले, फिकटलेले, गळालेले असे झालेले नाहीत. बघा, झाडावर फूल असतात, ते फुलं कसे ताजे ताजे असतात, म्हणून आपण दररोज फुलं तोडतो आणि भगवंताला वाहतो. पण 2 दिवसानंतर ते कोमजून जातात, ते आपोआप झाडावरून खाली गळून पडतात. असे फुलं काही भगवंताला आपण वाहू शकत नाही. म्हणून जोपर्यंत तुम्ही फिकटलेले, थकलेले, भागलेले, गळालेले असे झालेले नाहीत तोपर्यंतच तुम्ही तुमचं भवितव्य घडवलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेच आहे, सगळ्यात महत्त्वाचं ध्येय म्हणजे हेच आहे. यापेक्षा श्रेष्ठ काही असू शकत नाही, कारण हे मनुष्याला शक्य आहे. पण ह्या जगातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, छोट्या छोट्या आनंदांमध्ये आपण एवढं काही आकर्षित होतो, एवढं काही जखडून पडतो की आपल्याला त्या असीम आनंदाचा विसर पडतो. तो आनंद आपलाच आहे, आपला जन्मसिद्ध हक्क आहे, आपण तो प्राप्त करून घेऊ शकतो. पण आपण तो प्रयत्न केव्हा करतो? जेव्हा म्हातारपण येते आणि जेव्हा वाटते की आता मरावं लागणार आहे, तेव्हा मृत्यूच्या भीतीमुळे मग आपल्या मनामध्ये असे विचार येतात. पण तोपर्यंत, जोपर्यंत तारुण्याची तडफड आहे तोपर्यंत ह्या जगाकडेच सगळी धाव, पैसा पाहिजे, नाव पाहिजे, यश पाहिजे, भोग पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, इतक्या काही आशा आणि इतक्या काही कामना वासना आपल्या मनामध्ये असते की ते सत्य ज्यावर आपला अधिकार आहे त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं. आणि मग जेव्हा शरीर आपलं सगळं कापायला लागतं, अंग कापायला लागतं, शरीरावर सुरकुत्या पडतात, बोलू शकत नाही, दात गेले असतात, कान गेले असतात, आणि अशा अवस्थेमध्ये मग आपल्याला वाटते की आता आपण काहीतरी केलं पाहिजे. मी जेव्हा नोकरीला होतो मुंबईला, मी नोकरी करत असताना भगवद्गीता वाचत होतो, तेव्हा माझ्या वरचे जे ऑफिसर होते ते होते मिस्टर टिपणीस. ते टिपणीस आले, अरे what you are doing, this is not the age to read Bhagavad Gita, this is not the time, don't read such books now. बघा, तो माणूस मला सांगत होता, स्वतः ब्राह्मण टिपणीस मला सांगतो की अरे हे असे पुस्तकं वाचण्याची ही वेळ नाही आहे, हे म्हातारपणात वाचायचे असतात, तू कशाला तुझा व्यर्थ वेळामध्ये गमावतो. म्हणजे आता एवढे वरिष्ठ आणि त्यांची अशी धारणा की ह्या सगळ्या गोष्टी म्हातारपणामध्ये करायच्या असतात. आता मी जर त्या वयामध्ये विवेकानंदांना वाचलं नसतं, गीता वाचली नसती, तर मी टिपणीसारखंच झालो असतो. मी या मार्गावर कधी येऊच शकलो नसतो. कारण मलाही वाटलं असतं की ह्या गोष्टी काही आता करायच्या नाही, म्हातारपणात करू. पण भगवंताने बुद्धी दिलेली होती, त्यामुळे मी विवेक करू शकलो. स्वामीजींची पुस्तकं वाचून विवेक करू शकलो. स्वामीजींचा ज्ञानयोग वाचलेला होता. तर ह्या गोष्टी जर आपण या जन्मापूर्वी अनेक वेळा केलेल्या आहे, त्यामध्ये बहादुरी काय आहे? आपण अनेक जन्म हेच करत आलेलो आहोत आणि या जन्मात पण आपण तेच केलं तर त्यामध्ये आपला पुरुषार्थ काय आहे? कारण ते संस्कार आपल्यामध्ये आहेच, ते संस्कार आपल्याला याच मार्गाने घेऊन जाणार आहे. आता तुम्हाला नदीच्या विरुद्ध दिशेनं पोहायचं आहे, आता संघर्ष करायचा आहे, मनाशी झगडा करायचा आहे, युद्ध करायचं आहे. अंतरे बाहिरे युद्धाचा प्रसंग तुकाराम महाराज म्हणतात. आता अंतर्मनाशी युद्ध करायचं आहे.
त्यासाठी तर मग तयारी, मनाची तयारी पाहिजे, दृढ निश्चय पाहिजे, दृढ निश्चय पाहिजे की नाही, मी हा मार्ग पत्करणार आणि ह्याच मार्गावर मी मरणार, मी मार्गापासून कधीही च्यूत होणार नाही, माझं जीवनाचं हेच ध्येय आहे, मला यश येवो की अपयश येवो, मी एक इंचही या मार्गापासून ढळणार नाही, असा मनामध्ये दृढ निश्चय पाहिजे. तर ह्या गोष्टी शक्य आहे. भगवान बुद्ध म्हणाले की या आसनावर बसून माझं शरीर गेलं तरी हरकत नाही, पण निर्वाण प्राप्त झाल्याशिवाय मी आसन सोडणार नाही. याला म्हटलं आहे दृढिष्ठ, म्हणजे याला म्हटलं आहे की डिटर्मिनेशन. इहासनेषु शतुमे शरीरम त्वगस्ति मांसम प्रलयम च यातुम, म्हणजे या आसनावर माझं शरीर गेलं तरी चालेल, माझे हाडं सगळे सुकून गेले तरी चालेल, मांस सुकून गेलं तरी चालेल, पण मी ते निर्वाण प्राप्त झाल्याशिवाय, अतिशय कठीण असलेलं निर्वाण प्राप्त झाल्याशिवाय मी माझं आसन सोडणार नाही, असा भगवान बुद्धाने दृढ निश्चय केला. तेव्हा कुठे त्यांना ते ज्ञान प्राप्त झालं. तर हीच वेळ आहे, स्वामीजींनी सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही तरुण आहात, जेव्हा तुमच्यामध्ये उत्साह आहे, जेव्हा तुमच्यामध्ये सगळं सामर्थ्य आहे, तेव्हा काहीतरी करा. शेवटी पश्चाताप करून आणि ह्या गोष्टी म्हातारपणावर पुढे पुढे ढकलत जाऊन काहीच उपयोग नाही, कारण ते शक्यच नाही. युवैव धर्मशील स्यात् अनित्यं खलु जीवितम कोही कस्याद् जानाति मृत्युकालो भविष्यति. तरुण अवस्थाची धर्माचं आचरण करण्याची वेळ आहे. युवैव धर्मशील स्यात्. आणि कधी मृत्यू येईल कुणाला माहिती आहे? कुणाला माहिती नाही. अचानक कधीही मनुष्याला मृत्यू येऊ शकतो. तेव्हा तरुणपणामध्ये धर्माचं आचरण केलं पाहिजे आणि हे ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. स्वामी ब्रह्मानंद म्हणायचे की मुलगा परीक्षा पास करायला जेवढे प्रयत्न करतो तेवढे प्रयत्न जर त्यांनी केले तर तो ब्रह्मज्ञानसुद्धा प्राप्त करून घेऊ शकतो. पण त्याला त्यामध्ये जास्त आवड आहे, पण इकडे मात्र एवढा आनंद आहे, पण इकडे मनाची काही केल्या ओढ नाही, काही केल्या आवडत नाही. त्या एवढी दुर्भाग्याची गोष्ट आहे. एवढं चांगलं मनुष्य शरीर मिळूनसुद्धा, संधी मिळूनसुद्धा जर ते हातची गमावली तर उपयोग काय आहे? नुकतेच उमललेले, न हाताळलेले, वास न घेतलेले पुष्पच ईश्वराच्या चरणी अर्पण करावयाचे असते. बघा, ईश्वराच्या चरणी कशा प्रकारचे फुलं अर्पण करतात? ते म्हणतात की नुकतेच उमललेले, आता सकाळी उमललेलं आहे, टवटवीत आहे, न हाताळलेले, त्याला कोणीही स्पर्श केलेला नाही, त्याचा कोणीही उपयोग केलेला नाही. आपलं शरीर आता कसं आहे, तरुण आहे. जर संसारामध्ये आपण टाकलं तर हा संसार आपलं शरीर चांगल्या प्रकारे हाताळू शकत नाही, नष्ट करून टाकते. संसार नष्ट करते आणि भगवंत काय करतो, या जीवनाचं सार्थक करतो. न हाताळलेले, वास न घेतलेले पुष्पच ईश्वराच्या चरणी अर्पण करावयाचे असते. आता तुम्ही फूल तोडलं, त्याला हातामध्ये घेतलं, त्याचा वास घेतला, आता त्या फुलाचा वास घेतला, आता ते फूल हाती घेतल्यामुळे सगळं त्याचं तेज निघून गेलं. आता ते असं कोमजलेलं फूल आता ते भगवंताला वाहून उपयोग काय आहे? आपण तशा प्रकारे आपलं जीवन भगवंताला वाहण्याचा प्रयत्न करतो, सगळं काही संसाराला देऊन बसतो, सगळं संसारामध्ये गमावून बसतो आणि मग म्हणतो की देवा हे फूल माझं स्वीकार. आता देव ते फूल स्वीकारून करणार काय आहे? त्या फुलाचा देवाला उपयोग काय आहे? ते त्याच्या कोणत्या कार्यामध्ये येणार आहे? ना त्यामध्ये सुगंध आहे, ना त्यामध्ये टवटवीतपणा आहे आणि हाताळलेलं आहे. जसं आंबा आहे, तो आंबा कावळ्याने खाल्लेला आहे. आता तो आंबा तुम्ही कसा भगवंताला अर्पण करणार? कावळ्याने टोच मारलेली आहे. तेव्हा ह्या संसाराचे आघात खाऊन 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 सगळी आपली एनर्जी गमावून मग आपण भगवंताकडे जातो की भगवंता माझा स्वीकार कर, आता माझं मी तुझ्या चरणाशी आलेलो आहे. पण आता फार उशीर झालेला असतो. म्हणजे होणार नाही असं नाही, थोडीफार प्रगती होईल, पण मात्र ब्रह्मज्ञानाची अपेक्षा ठेवू नये की आता मी ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेईल. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे. म्हणून स्वामीजी तरुणांना आव्हान करतात की उठा, तुम्ही आता लोकांची सेवा करू शकता, काम करू शकता, साधना करू शकता, सगळं काही करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये विवेक आहे, बुद्धी आहे, तुम्ही शास्त्र वाचू शकता, समजू शकता, कारण हे सगळं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. तेव्हा ह्या संसारातल्या व्यर्थ गोष्टीसाठी खर्च न करता आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी त्याचा उपयोग करा, तरच तुमचं जीवन धन्य होईल. आणि हीच ती शुभघडी आहे. ती शुभघडी जी आहे ती हीच आहे, म्हणजे तारुण्य ही शुभघडी आहे, हे स्वामीजी आपल्याला या संदेशाद्वारे सांगत आहेत. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.